आज मी आलो Vikroli टागोर नगरला. मला नक्कीच असं वाटतं ना, Vikroli तसं मुंबईच्या अगदी मध्यवर्ती आहे, अगदी केंद्रभागी आहे. कारण की आपण इकडे वेस्टला गेलो तर अंधेरी जोगेश्वरी Vikroli लिंक रोड, इकडे आपल्याला दादर, सायन, माटुंगा हे सगळं मुंबईजवळ आहे, साऊथ मुंबई. इकडे ठाणा, मुलुंड, तुमचं डोंबिवली ट्रेनने आपण आलो तर. आणि ह्या साईडला आपण जर गेलो पूर्वेला तर वाशी, ऐरोली, मानखुर्द. Vikroli महिकावतीच्या बखरीमध्ये ना विक्रोळीची विक्रोली, विक्रवली आणि विक्रोळी असा उल्लेख आहे. परत इकडच्या हरियाळी गावाचा सुद्धा उल्लेख आहे, जो तुम्हाला आता दिसतोय बघा वरून मी बघितलं तर. इकडे गोदरेज, टागोरनगर, कन्नमवारनगर, हरियाली विलेज, Vikroli गाव, ग्रुप नंबर 1, 2, 3. वेस्टला आपण गेलो तर आशा उषा, सूर्यानगर असे भाग आहेत. हे बघा, ही दिसते ना ती गोदरेजची कॉलनी, गोदरेज. आणि हे पलीकडे दिसतंय हा पूर्ण स्टेशनचा एरिया दिसतोय. आणि पलीकडे जे दिसतंय हे मँग्रोव्हचं जंगल, मी मागच्या गोदरेजच्या व्हिडिओत म्हणालो ना ते. आणि ही वाशीची खाडी, मी गोदरेज कॉलनीचा ब्लॉग सुद्धा बनवला आहे ना, तो बघा, मग त्याला तुम्हाला आयडिया येईल. आता ही खाली दिसते ती भारतनगर, हरियाली विलेज. आणि मी म्हटलं ना मगाशी, या हरियाली विलेजचा ना महिकावतीच्या बखरीमध्ये उल्लेख आहे. आता हा जो मध्ये मैदानी भाग दिसतोय ना तो मला वाटतं दलदलीचा भाग असावा. आणि हा भारतनगरचा एरिया आहे. आणि ह्या वरून बघा दिसतंय तिथे तुम्हाला टाटा पॉवरच्या वायरी गेलेत, त्याच्यामुळे ह्या एरियाचं Redevelopment माझ्यामध्ये तरी थांबलेलं आहे. हा बघा, हे दिसतोय तो टॉवर दिसतोय तुम्हाला इकडे. आता कधी या भागाचं Redevelopment होईल माहिती नाही. आणि हा आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. हा जो दिसतोय तो पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा ब्रिज, तो कधी बांधून होईल, पूर्ण होईल माहिती नाही. मला तरी वाटतं कमीत कमी 7-8 वर्ष या ब्रिजचं काम चालू आहे. आज आपण टागोरनगरला आलो आहे. पूर्वी इकडे जास्तीत जास्त हाऊसिंग बोर्डच्या बिल्डिंगी होत्या, 4-4 माळ्याच्या त्या बिल्डिंगी. आता Tagore Nagar संपूर्ण रिडेव्हलप होतंय. ही आहे 38 नंबर बिल्डिंग. मला वाटतं हा 36 माळ्याचा टॉवर असावा, नक्की मला माहिती नाही आहे. त्याच्या बाजूला हा 21 माळ्याचा आदित्यराजचा प्रोजेक्ट आहे. खूपच सुंदर काम केलं आहे त्याचं, एकदा नक्की बघा. ही अरुणोदय 39 नंबर बिल्डिंग. आता इकडे उंचच उंच टॉवर आहेत. आता ही आहे विकेस इंग्लिश स्कूल, खूप जुनी अशी शाळा आहे ही, भारतनगरमध्येच आहे. आणि हा संपूर्ण भारतनगर एरिया, इथे खूप मोठा दांडिया होतो. हे इथे एक अय्यप्पा आणि गणपतीचं मंदिर आहे. आधी तिकडे ना एक छोटंसं बॉक्स टाईप मैदान होतं, तिथे बऱ्याच वर्षापूर्वी मुलांना क्रिकेट खेळायची बॉक्स टाईप. बाकी पुढचं विक्रोळीच्या लोकांना कळेलच. आणि हा खूप मोठा नाला आहे. आता इकडे बाजूला भराव टाकला आहे, नाहीतर ना लोकं त्याच्यावरून चालतात. नाहीतर बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे कमीत कमी 40 वर्षापूर्वी ना इकडे फक्त नाल्याची भिंत होती आणि त्याच्या कठड्यावरून लोकं चालायची. आणि हा नाला पूर्ण पावसामध्ये पूर्ण तुडुंब भरून वाहत असतो.
हा दिसतोय तो मला वाटतं 41 नंबरचा टॉवर. आणि त्याच्या बाजूला ही जी बिल्डिंग दिसते ना, हिला पांडवची बिल्डिंग, पांडव डॉक्टरची बिल्डिंग म्हणायची. ही पांडवची बिल्डिंग. हा सगळ्यात सगळ्यात आधी म्हणजे 3 नंबर बिल्डिंग जी मी आता तुम्हाला पुढे सांगेन त्याच्या पण आधी बांधलेला हा पांडवची बिल्डिंग आहे. आणि ही Vikroli टागोरनगरचं हे मच्छी मार्केट, स्टेशनपासून आहे ना एकदम 5 मिनिटावरती मच्छी मार्केट आहे. आणि हा मागे बघा, इथे मागे टागोरनगरचा प्रसिद्ध असा विक्रोळीचा राजाचा मंडप आहे. आता संपूर्ण Tagore Nagar Redevelopment होतं आहे. आणि हा समोर दिसतोय तो इथून आपण आतमध्ये शिरलो की टागोरनगरचा मार्केट येतं. हे बघा, हे सगळे दिसत आहेत ते आपल्याला टॉवरच्या टॉवर दिसत आहेत. जिथे बघाल तिथे टॉवर, नुसते वर बघून बघून मान दुखायला लागेल एवढे टॉवर झाले तिथे. आणि हे रवींद्रनाथ टागोर मैदान, त्याला ॲक्च्युली त्रिकोणी मैदानसुद्धा बोलतात. पहिल्यापासून एक त्रिकोणी मैदान म्हणून याला, कारण ह्याचा शेप त्रिकोणी मैदानासारखा आहे. इथे लोक वॉकिंग जॉगिंग करायला येतात आणि ह्याचा जो शेप आहे ना तो त्रिकोणीसारखा आहे, म्हणून त्याला त्रिकोणी मैदान असं म्हणतात. आता टागोरनगरला ना चारही बाजूला उंचच उंच टॉवर बघायला मिळतात. बघा ना, जिथे बघाल तिथे टॉवर आहे, जिथे बघाल तिथे. आता आपण चाललो आहे पुढे Tagore Nagar साईबाबा मंदिराच्या दिशेने. आणि इथे दोन बस येतात ह्या आतमध्ये टागोरनगरला, नाहीतर हायवेला तुम्हाला बऱ्याच बस मिळतात तशा. तर ह्या दोन बस आहेत, एक 453 आहे आणि एक 185. आणि सगळ्यात जुनी जी बस होती विक्रोळीची ओरिजिनल बस ती 353, मला वडाळ्याला जायची ती Tagore Nagar ग्रुप नंबर 3पासून ते वडाळा डेपो. मला वाटतं ती बस आता बंद झाली आहे. आणि यांनी आता 453 आणि 185, ते 185 आहे ती अंधेरीला जाते आगरकर चौक, आणि 453 आहे ती घाटकोपरपासून ठाणे लोकमान्य नगर. बाकी हायवेवरून आपल्याला बऱ्याच बस आहेत.
जिथे बघाल तिथे टॉवर, बघाल तिथे. मला वाटतं जुनी बिल्डिंग दिसणारच नाही असं वाटतं. तरी इथे 3 जुन्या बिल्डिंग शिल्लक आहेत. आता मी त्या शोधतोय कुठे आहेत ते. हे एक छोटंसं मैदान आहे इथे मुलांना खेळायला. आणि हे प्रसिद्ध असं साईबाबांचं मंदिर, टागोरनगरचं साईबाबा मंदिर. तर इथे खूप मोठं असं मंदिर आहे आणि साईबाबांची मूर्ती. गुरुवारी इथे आरती वगैरे होते. सेम शिर्डीसारखंच सोन्याचं सिंहासन वगैरे केलेलं आहे. आणि गुरुवारी खूप भाविक येतात इथे. मला वाटतं इथे खूप पालख्या पण येतात. आता रामनवमीला पालखी येते, गुढीपाडव्याला येते. आणि ही बघा, ही जी दिसते ना, ही जुनी बिल्डिंग टागोरनगरची. ह्या जुन्या बिल्डिंगी अशा होत्या, 4 माळ्याच्या बिल्डिंगी. आता अशा फक्त इकडे 3 बिल्डिंग आहेत. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये म्हणालो ना, हे व्लॉग बनवण्याचं मुख्य कारण हेच आहे की हा जुना वारसा, ह्या जुन्या ज्या बिल्डिंगी, जुन्या चाळी आहेत ना, या पुढच्या जेनझी मधल्या पिढीला कळाव्यात, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे माझा. तुम्ही बघा विक्रोळीत, ही बघा ना इकडे हवा बघा काय सुटली आहे. आणि एक मात्र नक्कीच आहे, विक्रोळीमध्ये ना खूप खूप झाडं आहेत. हे बघा, हे जुन्या काळाचं ते दुधाचं सेंटर. आता हे बघा, ही ती मागे मला वाटतं 31 नंबर बिल्डिंग आहे आणि ह्या 2 इथे बिल्डिंगी आहेत. मला एक्झॅक्ट नंबर नाही माहिती, पण 30 नंबर असावी असं वाटतं. ह्या अशा ज्या जुन्या चाळी होत्या, ह्या जुन्या कॉमन गॅलरीच्या, आणि खाली हे असं वाढवलेलं होतं लोकांनी. काही काही बिल्डिंगनी परमिशन दिलेली, काही लोकांनी नाही दिली परमिशन वाढवायला. तो वेगळा विषय आहे, कधीतरी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी बनवेन. आणि मी म्हटलं ना मग अशी, तसं पार्किंगची ना इकडे खूप मोठी समस्या आहे. कारण बघा, आधी ना जुन्या 4 माळ्याच्या बिल्डिंगमध्ये 32 खोल्या होत्या, आता त्याच जागेवर 200 ते 250 फ्लॅट आहेत, म्हणजे त्या टॉवरमध्ये. आणि चाळीत खोल्या असतात आणि टॉवरमध्ये फ्लॅट असतो असं. तर तेव्हा ना त्यावेळेला ह्या ज्या बिल्डिंगमध्ये सगळ्या पूर्ण बिल्डिंगमध्ये 1 किंवा 2 गाड्या असायच्या, पण आता प्रत्येक घरात किमान एक 4 व्हीलर आणि कमीत कमी 2 मोटारसायकली. आता आली ना पार्किंगची समस्या, कारण इकडे मी पाहिलं ना तर टॉवरच्या आजूबाजूला जागाच शिल्लक नाही आहे. पण मला वाटतं पुढे जाऊन यावर कधीतरी शास्त्रज्ञ मार्ग काढतील की हवेत बिवेत पार्किंग करायची, गाडी अशी उभी राहील असं. असू दे. तसं इथे दाखवायला गेलं ना तर फक्त टॉवर आणि Towers आहेत. मला अजून आठवतं, इथे सर्वात आधी 3 नंबर बिल्डिंगच्या बाहेर रिडेव्हलपमेंटचा बोर्ड लागला होता. मला वाटतं 98 किंवा मे बी 99 असेल, नक्की नाही आठवत. आणि सर्वात आधी तो उंच टॉवर झाला, 3 नंबर आणि 2 नंबर.
या दोन बिल्डिंगचे टॉवर सगळ्यात आधी झालेत. बघा ना, सर्व उंचच उंच टॉवर. विक्रोळीचा हा मार्केट एरिया आहे आणि इकडे सोमवारी बाजाराचा दिवस असतो. तसं तुमच्या ठाणे, डोंबिवली आणि वेस्टर्न साईडपेक्षा ना अजून तरी विक्रोळीमध्ये स्वस्ताही आहे. आता आपण आलो आहे मार्केट एरियामध्ये, बाजारात. आणि मी विक्रोळीमध्ये बघितलं ना तर मला आदित्यराज, श्रद्धा, एका दुसऱ्या ठिकाणी हावरे यांची बांधकामं जरा जास्त दिसली. पण तसं मला वाटतं बोलबाला विक्रोळीत आदित्यराजचंच आहे, कारण इथे पूर्ण कन्नम आपल्या टागोरनगरला हे असं हाऊसिंग बोर्डच्या 4-4 माळ्याच्या बिल्डिंगी होत्या. आणि हे सगळे मला वाटतं 1-2 टॉवर 36 माळ्याचे का 34 माळ्याचे आहेत आणि बाकीचे सगळे 21-22 माळ्याचे टॉवर आहेत. हे बघा, हे जुन्या बिल्डिंगी अशा होत्या आणि हे नवीन टॉवर आता असं वाटतंय. हे बघा, इथे बिल्डिंग नव्हती. ह्या टॉवरच्या खाली आहे ना ॲक्च्युली स्लम एरिया होता, म्हणजे झोपडपट्टी होती आणि तिथल्या लोकांना ह्या टॉवरमध्ये शिफ्ट केलं. आणि मला वाटतं ना बाकीच्या एरियापेक्षा मी स्वतः अनुभवलं ना इथे, म्हणजे नोटीस केलं तर इथे खूप चांगला एरिया दिलं आहे. जे 1 RK 10 bye 10च्या खोल्या होत्या त्यांना 2 BHK मिळालं इथे. तरी 500चा एरिया असावा माझ्यामते, 500 550चा. तर त्या खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी बिल्डरने इथे म्हणजे लोकांना ऑक्युपाय केलं आहे आणि चांगला एरिया दिला. कारण 10 बाय 10च्या खोलीला 2 BHK 500चा जरी एरिया मिळाला, कारण त्यावेळेला मला वाटतं 10 बाय 10ची 265चा वगैरे 200-250चा एरिया असेल, म्हणजे डबल ऑलमोस्ट एरिया मिळाला. आणि त्याच्यात 2 बेडरूम दिलेत, 2 बाथरूम दिलेत. आता आपण हे राधा गॅसकडून पुढे आलो आहे. आता या मधल्या बोळातून आहे ना आपण आलो की हायवेला. हा समोर दिसतोय तो कन्नमवार नगरचा एरिया, हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे. आणि ही पलीकडे दिसते ती आशिया खंडातली सर्वात मोठी, सगळ्यात जास्त बिल्डिंग असलेली कन्नमवार नगर. आता मी तुम्हाला प्रयत्न करतो एक हायवेवरून मागचा बॅकचा व्ह्यू दाखवायचो टागोर नगरचा. आणि हा सरळ रस्ता गेला टागोर नगरला, आपला घाटकोपरला, आणि हा इकडे गेला ठाण्याला. हा ईस्टर्न एक्सप्रेस हायवे विक्रोळीचा. तर इथे सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, स्टेशनपासून आहे ना Tagore Nagar 5 मिनिटावरती आहे आणि रेल्वे स्टेशन 5 मिनिटावरती आणि हायवे अक्षरशः 2 मिनिटावरती आहे. हा इथे तुम्ही बघितलं तर हा प्रवीण हॉटेलचा बसस्टॉप लागतो.
आणि ही मला वाटतं एक जुनी बिल्डिंग आहे, मला वाटतं हिचा नंबर आहे ना नक्की माहिती नाही, पण 408 असावं. तर ही अजून जुनी बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली नाही. आणि ही Vidyamndeer शाळा. आणि विक्रोळीमध्ये मला वाटतं ना खूप शाळा आहेत, बऱ्याच शाळा आहेत. जसं Vidyamndeer, संत कबीर, म्हात्रे माध्यमिक, ती मगाशी दाखवली ती विकेस, विकास, सिद्धिविनायक, सेंट जोसेफ, आणि ही उदयाचल हायस्कूल गोदरेजची, ही संदेश विद्यालय मला वाटतं. आणि हे शाहू महाराज मैदान, खूप मोठं असं मैदान आहे. ते बघा मगाशी मी म्हटलं ना तुम्हाला, ते बघा ह्या सगळ्या टाटाच्या वायर ना टाटा पॉवरच्या वायर वरून गेलेत. त्याच्यामुळे हा जो स्लम एरिया आहे ना, याचं Redevelopment होणं तसं काय माहिती नाही आता गव्हर्नमेंटचा काय प्लॅन आहे. हा पूर्ण स्लम एरिया आहे. आता हे बघा ना, एकावर एक कसं घर बांधलेलं आहे आणि पुढे गॅलरी काढलेली आहे, त्याच्यातून जायला जिना केलेलं आहे. आणि हे खूप मोठं असं मैदान आहे. आणि इथे तसं बघितलं ना तुम्ही तर खूप मिक्स कम्युनिटी आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन लोकं आहेत, मुस्लिम आहे, पंजाबी आहेत, पंजाबी लोकांचा एक एरियाच आहे तिथे, आणि साऊथ इंडियन पण आहेत, बाकी UP बिहारचे लोकंसुद्धा आहेत. हा सगळा एरिया पूर्ण स्लम एरिया आहे बघा. आता इथे Redevelopment, अजून Redevelopment इकडे व्हायचं बाकी आहे, कदाचित चालू असतील इथे पण प्रोजेक्ट आलेसुद्धा असतील. आता हा पूर्ण आपण गेलो इथून की स्टेशन जवळ आहे. आणि खरंच हा मला एक खूप इकडे विक्रोळीचं एक आवडतं ना, स्टेशन एकदम जवळ आहे, 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर स्टेशन आहे. ह्या एरियामध्ये जास्तीत जास्त मुस्लिम कम्युनिटी आहे. आणि आता हे आपण जे समोर बघतोय ना, हा सुद्धा तो पोस्ट ऑफिसचा एरिया आहे ॲक्च्युली.
हे बघा, जे मी म्हणालो ना मग अशी ही टॉवर आहेत टाटाचे, टाटा पॉवरचे. आणि इथून आपल्याला रस्ता जातो सरळ स्टेशनला, Vikroli स्टेशन, रेल्वे स्टेशनला आणि मार्केटमध्ये. हे मार्केट आहे, हा अवधूतचा वडापाव. आणि इकडे तसे फेमस वडापाव आहेत, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा विक्रोळीतले फेमस वडापाव कुठले आहेत. तरी पण मी सांगतो मला जे माहिती आहे ते एक अवधूतचा वडापाव आहे, एक गुप्ताचा आहे आणि इथे एक खूप वर्षापूर्वी ना राणे दाम्पत्याचा एक वडापाव होता. त्या राणे दाम्पत्याचा वडापाव खूप फेमस होता. तर तसा हा विक्रोळीचा मार्केट परिसर. आता इथून आपण गेलो की हा स्टेशनला रस्ता जातो सरळ आणि इथे बाबा गुडेकरची देवी बसते. आणि हे लता बुक्स हे फेमस असं शाळेच्या पुस्तकांचं दुकान. आणि विक्रोळीत मला वाटतं राहिलेला माणूस असेल त्याला ह्या दुकानात गेला नाही असं होणारच नाही. एक मला वाटतं विक्रोळीचा आयडियल असेल. आणि ही जी आहे ती जय महाराष्ट्र बेकरी. एका जमान्यात ह्या बेकरीत खारी, टोस्ट आणि कडक पाव सकाळ सकाळी आणि संध्याकाळी ते त्यांचं टायमिंग असायचं, भट्टीतून पाव निघायचं, तर त्यावेळेला अक्षरशः लाईन लागायची. आता सगळं डाएट फूड आलं, त्याच्यामुळे लोकं पाव बिव एवढे खात नाहीत, पण आता गेले ते दिवस. आणि हा विक्रोळीतला माझ्यामध्ये सगळ्यात उंच टॉवर आहे, MICL. मला वाटतं हा 40 एक माळ्याचा टॉवर असावा किंवा 40 किंवा 35-34 माळ्याचा टॉवर असावा. म्हणजे हा गोदरेजची जे प्लॅटिनम आहे ना त्याच्यापेक्षा सुद्धा उंच टॉवर आहे आणि खूप छान असा टॉवर बांधलेला आहे. तर तुम्हाला जी मगाशी म्हणालो ना, स्टेशनपासून खूप जवळ एरिया आहे आणि 2 ते 3 मिनिटावरती Tagore Nagar एरिया लागतो. आणि त्याच्या आपण हायवेच्या पलीकडे गेलो की कन्नमवार नगर, एक त्या साईडला आपण हायवेच्या टुवर्ड्स ईस्ट गेलो तर गोदरेज कॉलनी. आणि विक्रोळीत असे खूप प्रोजेक्ट चालू आहेत, असंख्य प्रोजेक्ट चालू आहेत. मला वाटतं या फक्त आता 3 बिल्डिंग बाकी आहेत. आणि तिकडे पुढे आपण जर गेलो ग्रुप नंबर 3च्या वगैरे दिशेने तर तिथे एक बाकी असतील जुन्या बिल्डिंगी आणि जो स्लम एरिया आहे तो. आता बघा इथे मी आलो ना तर इथे काम चालू होतं, तर इथे तुम्हाला मी दाखवतो बघा कसं काम चालू आहे बघा. हे बघा, कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही, काय नाही, रस्त्यावर माणसं नाहीत. ही रेलिंग वर चालली आहे दोरीने आणि कुठल्या प्रकारे चालली आहे बघा ना ही रेलिंगवरती. मग आणि तो वर वर नेतोय आणि पण आजूबाजूला काहीतरी सेफ्टी प्रिकॉशन्स पाहिजेत ना. ठीक आहे, इंडियामध्ये सगळं चालतं.
तर असा हा माझा विक्रोळीचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण असंच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.